मध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त आणि चालू घडामोडीवर आधारित आपले आजचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, अमेरिकेने भारतावर किती टक्के टेरिफ लादला? पर्याय क्रमांक 1 12%, पर्याय क्रमांक 2 25%, पर्याय क्रमांक 3 20%, पर्याय क्रमांक 4 26%. विद्यार्थी मित्रांनो, अमेरिका राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प याने रेसिप्रोकल म्हणजे कराविरुद्ध करची घोषणा केली आहे. अमेरिकेने जवळजवळ सर्व देशाविरुद्ध त्यांच्या निम्मा कर लावण्याची घोषणा केली आहे. म्हणजे जो देश अमेरिका वस्तूच्या आयातीवर कर टेरिफ लावेल त्यांच्यावर आम्ही सुद्धा कर लावू अशी घोषणा केली आहे. भारत अमेरिकेच्या आयात वस्तूवर 52% कर लावतो, तर अमेरिका भारताच्या वस्तूवर फक्त 5.3% कर लावत होता. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, 52%चे निम्मे होता 26%. आयात वस्तूवर 26% कर लावला आहे. म्हणून या प्रश्नाचे उत्तर होते पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 2, बांगलादेशच्या हंगामी पंतप्रधानाचे नाव काय? पर्याय क्रमांक 1 मोहम्मद यासीर, पर्याय क्रमांक 2 मोहम्मद युनुस, पर्याय क्रमांक 3 मोहम्मद जाकीर युनुस आणि पर्याय क्रमांक 4 आहे विद्यार्थी मित्रांनो मोहम्मद पटेल. विद्यार्थी मित्रांनो, शेख हसीना यांचे सरकार कोसळल्यानंतर सत्तेत पंतप्रधान मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखाली हंगामी सरकार बांगलादेशमध्ये स्थापन झालेले आहे. शेख हसीना या भारत समर्थक व चीन विरोधक होत्या, म्हणून तेथील विरोधी पक्षांनी व दहशतवाद्यांनी तिचे सरकार पाडून व तिच्या हत्येचा कट रचून तिला बांगलादेशमधून पळ काढण्यास भाग पाडले. सध्या शेख हसीनाने भारतामध्ये आश्रय घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, सध्या तिथे हंगामी सरकार असून या हंगामी सरकारचे नेतृत्व किंवा पंतप्रधान हे मोहम्मद युनुस आहेत. म्हणून या प्रश्नाचे उत्तर होते पर्याय क्रमांक 2 मोहम्मद युनुस. आपला प्रश्न क्रमांक तिसरा आहे, 2025 मध्ये IPL चे कितवे सीझन चालू आहे? विद्यार्थी मित्रांनो, 2025 मध्ये खेळले जात असलेले हे IPL चे सीझन 2025 इंडियन प्रीमियम लीग किंवा IPL 18 किंवा 18 किंवा टाटा IPL 2025 या नावाने ओळखले जात आहेत. मागच्या वर्षीचा 17वा IPL season हा श्रेयस अय्यरच्या नेतृत्वाखाली कोलकाता नाईट रायडर्सने जिंकला होता. म्हणून या वर्षीचा IPLचा अंतिम सामना कोलकाता येथे होणार आहे. म्हणजे 2025चे हे IPLचे सीझन हे 18वे आहेत. म्हणून या प्रश्नाचे उत्तर होते पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 4, तामिळनाडूच्या रामेश्वरम या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतेच कोणत्या भारतातील पहिल्या पुलाचे उद्घाटन केले? पर्याय क्रमांक 1 पंबन, पर्याय क्रमांक 2 काचेचे, पर्याय क्रमांक 3 महात्मा गांधी आणि पर्याय क्रमांक 4 तामिळ.
रामनवमीच्या मुहूर्तावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तामिळनाडूच्या रामेश्वरम मधील पंबन येथील व्हर्टिकल लिफ्ट सी ब्रिजचे उद्घाटन केले आहे. म्हणून या पुलाला नाव दिले आहे पंबन ब्रिज. हा पूल भारतातील व आशिया खंडातील पहिला व्हर्टिकल लिफ्ट सी ब्रिज आहे. या पुलाखालून मोठ्या उंचीची जहाजे सहज येऊ जाऊ शकतात. शिवाय हा विद्यार्थी मित्रांनो रेल्वे वाहतुकीसाठी सुद्धा पुलांची निर्मिती केलेली आहे. म्हणून या प्रश्नाचे उत्तर पर्याय क्रमांक 1 पंबन हे आहे. प्रश्न क्रमांक 5, डी गुकेश कोणत्या खेळाशी संबंधित आहे? जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत सर्वात लहान ठरलेला हा खेळाडू आहे. विद्यार्थी मित्रांनो, या डी गुकेश खेळाडूने जगप्रसिद्ध तुल्यबळ डिंग लिरेन सारख्या बुद्धिमानी स्पर्धकाला हरवून जगाला आश्चर्यचकित केले होते. हा सामना नोव्हेंबर डिसेंबर 2024 मध्ये आयोजित करण्यात आला होता. वयाच्या 18व्या वर्षी डी गुकेशने ही स्पर्धा जिंकली. म्हणून या प्रश्नाचे उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, कारण डी गुकेश हा बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक 6, समचलन म्हणजे काय? पर्याय क्रमांक 1 समान पैसा, पर्याय क्रमांक 2 समान चलन, पर्याय क्रमांक 3 पहिल्या राशीत वाढ झाली की दुसऱ्या राशीत वाढ होणे आणि पर्याय क्रमांक 4 पहिल्या राशीत वाढ झाली की दुसऱ्या राशीत समान घट होणे. विद्यार्थी मित्रांनो, सर्वात प्रथम आपण समचलन म्हणजे काय हे समजून घेऊ. समचलन म्हणजे एका राशीत होणाऱ्या वाढीमुळे दुसऱ्या राशीत वाढ होणे किंवा एका राशीत होणाऱ्या घटीमुळे दुसऱ्या राशीत सुद्धा घट होत असते. जेव्हा समचलनाची जशी क्रिया होती तशी दुसरी क्रिया दुसऱ्या राशीवर होत असेल तेव्हा त्या क्रियेला म्हणतात समचलन. याविरुद्ध क्रिया ही व्यस्त चलनामध्ये होत असते. म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, समचलन म्हणजे पहिल्या राशीत वाढ झाली की दुसऱ्या राशीत सुद्धा वाढ होणे. म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. विद्यार्थी मित्रांनो, आपला आता प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेत कोणाला भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे असा ठराव मंजूर करण्यात आला आहे? यातील पर्याय क्रमांक 1 अण्णाभाऊ साठे, पर्याय क्रमांक 2 शाहू महाराज, पर्याय क्रमांक 3 महात्मा फुले व सावित्रीबाई फुले व पर्याय क्रमांक 4 सचिन तेंडुलकर. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करावे यासाठी माननीय आमदार सुधीर भाऊ मुनगंटीवार यांनी हा ठराव विधानसभेमध्ये मांडला होता आणि तो ठराव संपूर्ण सभागृहाने मान्यता देऊन मंजुरी मिळण्यासाठी हा सदर प्रस्ताव भारत सरकारकडे पाठवण्यात आला आहे. म्हणजे आपल्या या प्रश्नाचे उत्तर होते पर्याय क्रमांक 3 महात्मा फुले व सावित्रीबाई फुले. प्रश्न क्रमांक 8, कोणत्या देशाचा बाजार जागतिक टॉप 10 इक्विटी बाजारामध्ये सर्वात उत्कृष्ट कामगिरी करणारा ठरला आहे? या प्रश्नाचा पर्याय क्रमांक 1 चीन, पर्याय क्रमांक 2 इस्रायल, पर्याय क्रमांक 3 जपान व शेवटचा पर्याय क्रमांक 4 भारत. विद्यार्थी मित्रांनो, सध्या भारताची प्रगती आर्थिक क्षेत्रामध्ये खूप वाढ होत आहे. गेल्या काही वर्षात बाजारातील भांडवल वाढवण्यात भारताने सर्वाधिक प्रगती दर्शवलेली आहे.
डिसेंबर 2024 भारताच्या इक्विटी मार्केटने 9.4%ची वाढ केली आहे. गेल्या 10 वर्षात 4 पट वाढ ही नोंदवलेली आहे. Motilal Oswal midcap fund direct सारख्या कंपन्यांनी त्यांच्या गुंतवणूकदारांना चांगल्या प्रकारे परतावा देण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून भारताची टॉप 10 इक्विटी बाजारामध्ये सर्वात उत्कृष्ट कामगिरी ठरत आहेत. म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहेत पर्याय क्रमांक 4, भारत. प्रश्न क्रमांक 9, कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी प्रयोगशाळेत उच्च गुणवत्तेचा सुपर डायमंड तयार केला आहे? याचा पर्याय क्रमांक 1 चीन, पर्याय क्रमांक 2 इस्रायल, पर्याय क्रमांक 3 जपान आणि शेवटचा पर्याय क्रमांक आहे भारत. विद्यार्थी मित्रांनो, सुपर डायमंड म्हणजे काय हे अगोदर आपण बघू. सुपर डायमंड म्हणजे एक अति कठोर हिरा जो नैसर्गिक हिऱ्यापेक्षा 40% अधिक कठीण असतो. तसेच 1100 डिग्री सेल्सिअसमध्ये म्हणजे 1100 डिग्री सेल्सिअस उच्च तापमानात सुद्धा तो टिकून राहतो. याचा फायदा आता अनेक उद्योगामध्ये होत आहे. चीनी शास्त्रज्ञांनी नवीन प्रकारचे शोध लावून अशा प्रकारचा डायमंड तयार केलेला आहे. म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहेत पर्याय क्रमांक 1 चीन. प्रश्न क्रमांक 10, आशियाई स्विमिंग चॅम्पियनशिप 2025चे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले आहे? पर्याय क्रमांक आहे विद्यार्थी मित्रांनो 1 चीन, पर्याय क्रमांक 2 श्रीलंका, पर्याय क्रमांक 3 मालदीव आणि पर्याय क्रमांक 4 भारत. विद्यार्थी मित्रांनो, आशियाई स्विमिंग चॅम्पियनशिप 2025चे आयोजन हे अहमदाबाद म्हणजे गुजरातच्या अहमदाबाद शहरामध्ये होणार आहे. 1 ते 15 ऑक्टोबरमध्ये याचे आयोजन होणार आहे आणि ही चॅम्पियनशिप भारतामध्ये 11वी असणार आहे. म्हणजे आशियाई स्विमिंग चॅम्पियनशिप 2025चे आयोजन हे भारतात होणार आहे. म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहेत पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 11, 4 आंब्याची किंमत 50 रुपये तर 25 आंब्याची किंमत किती? हा प्रश्न कोणत्या प्रकारचा आहे? पर्याय क्रमांक 1 समचलन, पर्याय क्रमांक 2 व्यस्तचलन, पर्याय क्रमांक 3 सांख्यिकी आणि पर्याय क्रमांक 4 वारंवारता. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा एका राशीत होणाऱ्या वाढीमुळे दुसऱ्या राशीत वाढ होत असते तेव्हा त्याला समचलन असे म्हटले जाते आणि जेव्हा एका राशीत वाढ होते तेव्हा दुसऱ्या राशीत जर घट होत असेल तेव्हा त्याला व्यस्तचलन असे म्हटले जाते. या प्रश्नाचा सांख्यिकी आणि वारंवारता याच्याशी कोणताही संबंध नाही. शिवाय यामध्ये 4 आंब्याची किंमत 50 आहे, इथे 4 आंब्याच्या ऐवजी नंतर 25 आंबे झाले आणि 50 रुपयावरून येणारी किंमत सुद्धा ही वाढ होणार आहे. म्हणजे एका राशीत होणाऱ्या वाढीमुळे जेव्हा दुसऱ्या राशीत वाढ होते तेव्हा त्याला समचलन म्हणले जाते. तेव्हा हा प्रश्न समचलनाचा आहे. म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहेत पर्याय क्रमांक 1 समचलन. प्रश्न क्रमांक 12, प्रवासी भारती दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय क्रमांक 1 9 जानेवारी, पर्याय क्रमांक 2 5 फेब्रुवारी, पर्याय क्रमांक 3 4 जानेवारी, पर्याय क्रमांक 4 6 फेब्रुवारी. विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रवासी भारती दिवस आहे यावर्षी जो साजरा करण्यात आला आहे तो हा 18वा प्रवासी भारती दिवस आहे आणि त्याचे आयोजन ओडिसाच्या भुवनेश्वर येथे करण्यात आले होते. आता विद्यार्थी मित्रांनो, हा प्रवासी भारती दिवस 9 जानेवारीलाच का बरं साजरा केला जातो हा आपल्याला आपल्या डोक्यामध्ये येणारा एक प्रश्न आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेमधून 9 जानेवारी या दिवशी भारतात आले होते, म्हणून या दिवसाला प्रवासी भारतीय दिवस म्हणून साजरा केला जातो. शिवाय परदेशातील भारतीय नागरिकांनी भरपूर प्रमाणात भारताची प्रगती करण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिलेले आहे, म्हणून त्यांचा गौरव करण्यासाठी सुद्धा हा प्रवासी भारतीय दिवस साजरा केला जातो. 2003 पासून हा प्रवासी भारतीय दिवस साजरा केला जातो आणि दर 2 वर्षांनी हा दिवस साजरा केला जातो. म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 9 जानेवारी. प्रश्न क्रमांक 13, भारतातील कोणते रेल्वे स्टेशन सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन आहे? पर्याय क्रमांक 1 नवी दिल्ली, पर्याय क्रमांक 2 तिरुपती, पर्याय क्रमांक 3 प्रयागराज आणि पर्याय क्रमांक 4 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स मुंबई. विद्यार्थी मित्रांनो, 2023 ते 24 या वर्षामध्ये नवी दिल्ली या रेल्वे स्टेशनने 3.337 कोटीची कमाई केलेली आहे. त्यानंतर नंबर येतो हावडा रेल्वे स्टेशनचा, म्हणजे हावडा रेल्वे स्टेशनच्या श्रीमंतीच्या बाबतीत दुसरे स्थान आहे आणि तिसऱ्या स्थानावर चेन्नई सेंट्रल रेल्वे स्थानकाचा नंबर येतो. म्हणजे भारतातील सर्वात श्रीमंत रेल्वे स्टेशन म्हणजे नवी दिल्ली आहे, कारण त्या रेल्वे स्टेशनची कमाई ही इतर रेल्वे स्टेशनपेक्षा भरपूर आहेत. म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहेत पर्याय क्रमांक 1 नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक 14, राष्ट्रीय भूगोल दिवस कधी साजरा केला जातो? पर्याय क्रमांक 1 आहे 13 जानेवारी, पर्याय क्रमांक 2 14 जानेवारी, पर्याय क्रमांक 3 15 जानेवारी आणि पर्याय क्रमांक 4 12 जानेवारी. विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय भूगोल दिवस हा मकर संक्रांतीच्या दिवशी साजरा केला जातो. भूगोलाचे महत्त्व लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. भूगोल महर्षी CD Deshpande यांच्या स्मरणार्थ 1988 पासून हा दिवस साजरा केला जात आहे. म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 14 जानेवारी. प्रश्न क्रमांक 15, 2024च्या आकडेवारीनुसार भारतातील सर्वाधिक गर्दीचे शहर कोणते आहे? पर्याय क्रमांक 1 दिल्ली, पर्याय क्रमांक 2 कोलकाता, पर्याय क्रमांक 3 मुंबई आणि पर्याय क्रमांक 4 चेन्नई. टॉमटॉमच्या अभ्यासानुसार भारतातील सर्वाधिक गर्दीचे शहर म्हणजे कोलकाता आहे विद्यार्थी मित्रांनो. तर जागतिक स्तरावर सर्वाधिक गर्दीचे शहर हे मॉस्कोचे शहर म्हणून निवडले गेलेले आहेत आणि त्यानंतर तिसऱ्या स्थानावर आहेत इंग्लंडचे लंडन हे शहर आणि चौथ्या स्थानावर आहेत आयर्लंडचे डब्लिन शहर. म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहेत पर्याय क्रमांक 2 कोलकाता. आता आपण 16वा प्रश्न बघूया विद्यार्थी मित्रांनो. यंदाच्या रस्ता सुरक्षा सप्ताहाची थीम काय आहे? पर्याय क्रमांक 1 स्वच्छ रस्ते सुंदर रस्ते, पर्याय क्रमांक 2 रस्ते व वृक्ष संवर्धन, पर्याय क्रमांक 3 रस्ता सुरक्षा नायक व्हा आणि पर्याय क्रमांक 4 आहेत आमचा रस्ता आमचे जीवन. विद्यार्थी मित्रांनो, भारतीय गव्हर्नमेंटने रस्ता वापर करणाऱ्या वाहतूकदारांना सुरक्षा व सुरक्षितता निर्माण होण्यासाठी ही थीम बनवलेली आहेत. यातील स्वच्छ रस्ते व सुंदर रस्ते यापासून कोणत्याही प्रकारची सुरक्षता निर्माण होत नाही. रस्ते व वृक्ष संवर्धन यातूनही कोणत्या प्रकारची सुरक्षा निर्माण होत नाही.
आता तुम्हाला पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4 यावरून पर्याय निवडायचा आहे. तर या प्रश्नाचे उत्तर रस्ता सुरक्षा नायक व्हा. तर या प्रश्नाचे पर्याय क्रमांक 3 रस्ता सुरक्षा नायक व्हा हे उत्तर बरोबर आहे. म्हणून आपल्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 रस्ता सुरक्षा नायक व्हा. प्रश्न क्रमांक 17 बघूया विद्यार्थी मित्रांनो आपण आता. जगातील अत्यंत गरीब देशामध्ये प्रथम स्थानी कोणता देश आहे? पर्याय क्रमांक 1 भूतान, पर्याय क्रमांक 2 अफगाणिस्तान, पर्याय क्रमांक 3 दक्षिण सुदान आणि पर्याय क्रमांक 4 श्रीलंका. विद्यार्थी मित्रांनो, जगातील अत्यंत गरीब देशामध्ये दुसऱ्या स्थानावर पूर्व आफ्रिकेतील बुरुंडी, तर तिसऱ्या स्थानावर आफ्रिकेतील रिपब्लिक हा देश येतो. मालावी, नायजर, कांगी हे सर्व जागतिक स्तरावरील गरीब देश आहेत आणि सर्वात जगातील अत्यंत गरीब देशामध्ये प्रथम स्थानावर जो देश येतो तो म्हणजे दक्षिण सुदान. म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 दक्षिण सुदान. प्रश्न क्रमांक 18, 15 ऑगस्ट 1947 या दिवशी भारत स्वतंत्र झाला, त्या दिवशी वार कोणता होता? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 शुक्रवार. प्रश्न क्रमांक 19 बघूया विद्यार्थी मित्रांनो आपण आता. गडचिरोली या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? पर्याय क्रमांक 1 एकनाथ शिंदे, पर्याय क्रमांक 2 चंद्रशेखर बावनकुळे, पर्याय क्रमांक 3 चंद्रकांत पाटील आणि पर्याय क्रमांक 4 देवेंद्र फडणवीस. म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहेत पर्याय क्रमांक 4 देवेंद्र फडणवीस. प्रश्न क्रमांक 20, महाराष्ट्र विधानसभेत सलग 9 वेळा निवडून आलेले व वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियामध्ये नोंद झालेले आमदार कोण आहेत? पर्याय क्रमांक 1 कालिदास कोटुंबे, पर्याय क्रमांक 2 कालिदास कळमकर, पर्याय क्रमांक 3 शरद बावनकुळे आणि पर्याय क्रमांक 4 विजय मंचरे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभेमध्ये सलग 9 वेळा निवडून आलेले जे आमदार आहेत ते भारतीय महानगरातील सर्वात जास्त वेळा सलग विधानसभेमध्ये निवडून येणारे आमदार ठरलेले आहेत. शिवाय त्यांचा सत्कार पुरस्कार हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेला आहे. या प्रश्नाचे उत्तर आहेत पर्याय क्रमांक 2 कालिदास कळमकर. प्रश्न क्रमांक 21, छावा चित्रपटात खलनायकाची भूमिका केलेल्या कलाकाराचे नाव सांगा. पर्याय क्रमांक 1 संजय खन्ना, पर्याय क्रमांक 2 अनिल खन्ना, पर्याय क्रमांक 3 अजय खन्ना आणि पर्याय क्रमांक 4 अक्षय खन्ना. विद्यार्थी मित्रांनो, नुकताच छावा चित्रपट महाराष्ट्रामध्ये व भारतामध्ये प्रदर्शित झालेला आहे. या चित्रपटाने चांगल्या प्रकारची कमाई केलेली आहे. हा चित्रपट शिवाजी सावंत यांच्या छावा या मराठी कादंबरीवर आधारित आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शन लक्ष्मण उटेकर यांनी केलेले आहे. छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका ही विकी कौशल व येसुबाईची भूमिका रश्मिका मंदना, तर औरंगजेबाची भूमिका ही अक्षय खन्ना यांनी केलेली आहे. म्हणून तर या प्रश्नाचे उत्तर आहेत पर्याय क्रमांक 4 अक्षय खन्ना.
विद्यार्थी मित्रांनो, आता आपण 22वा प्रश्न बघू. ग्रॅमी पुरस्कार कोणत्या क्षेत्रातील योगदानासाठी दिला जातो? यातील पर्याय क्रमांक 1 आहे संगीत, पर्याय क्रमांक 2 वादन, पर्याय क्रमांक 3 गायन आणि पर्याय क्रमांक 4 आहेत दिग्दर्शन. विद्यार्थी मित्रांनो, हा पुरस्कार अमेरिकेतील National Academy of Recording Art Science या संस्थेमार्फत दिला जातो. हा वार्षिक पुरस्कार आहे बरं का विद्यार्थी मित्रांनो. हा पुरस्कार 4 मे 1959 पासून दिला जात आहे. ग्रॅमी अवॉर्ड जिंकणारे पहिले भारतीय हे पंडित रविशंकर आहेत. आयुष्यात सर्वाधिक ग्रॅमी पुरस्कार जिंकण्याचा विक्रम हा अमेरिकेतील गायिका गीतकार बियान्से यांच्या नावावर आहेत. त्यांनी आतापर्यंत 35 ग्रॅमी पुरस्कार जिंकलेले आहेत. भारतीय ग्रॅमी पुरस्कार जिंकणारे हरिप्रसाद चौरसिया, पंडित शिवकुमार यांनी हे पुरस्कार जिंकलेले आहेत. हा पुरस्कार संगीत क्षेत्रासाठी दिला जातो, म्हणून या प्रश्नाचे उत्तर आहेत पर्याय क्रमांक 1 संगीत. क्रमांक 23, उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे किती वर्षानंतर कुंभमेळा साजरा करण्यात आला? या प्रश्नाचे पर्याय क्रमांक 1 आहेत 172, पर्याय क्रमांक 2 72, पर्याय क्रमांक 3 44 आणि पर्याय क्रमांक 4 144. विद्यार्थी मित्रांनो, हा जो कुंभमेळा आत्ता झालेला आहे तो कुंभमेळा म्हणजे हिंदू धर्मासाठी व हिंदू धर्मियांसाठी एक प्रकारची तीर्थयात्रा होती. विद्यार्थी मित्रांनो, हा कुंभमेळा सूर्याभोवती गुरुग्रहाची पूर्ण कक्षीय परिक्रमा पूर्ण झाली होती. शिवाय हा कुंभमेळा 45 दिवस चालला, म्हणून या कुंभमेळ्याला 45 दिवसाचा कुंभमेळा असे सुद्धा म्हटले जाते. या प्रश्नाचे उत्तर आहेत पर्याय क्रमांक 4. आता आपण प्रश्न क्रमांक 24वा बघूया. भारतीय संसदेत एप्रिल 2025 मध्ये मंजूर झालेला कायदा कोणता? पर्याय क्रमांक 1 ट्रिपल तलाक, पर्याय क्रमांक 2 वक्फ दुरुस्ती विधेयक 2025, पर्याय क्रमांक 3 लोकसंख्या नियंत्रण आणि पर्याय क्रमांक 4 धर्मांतर विरोधी कायदा. प्रश्नाचे उत्तर आहेत पर्याय क्रमांक 2 वक्फ दुरुस्ती विधेयक 2025. आजच्या या चालू घडामोडीतील आपला शेवटचा प्रश्न, 26 जानेवारी 1950 या दिवशी भारत कोणता देश बनला? पर्याय क्रमांक 1 धर्मनिरपेक्ष, पर्याय क्रमांक 2 गणराज्य, पर्याय क्रमांक 3 अखंड, पर्याय क्रमांक 4 बहुभाषिक. या प्रश्नाचे उत्तर आहेत पर्याय क्रमांक 2 गणराज्य. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
विद्यार्थी मित्रांनो, आम्ही रोज संध्याकाळी 7:30 ते 8:30 या वेळेला इंग्रजी आणि गणिताचा लाईव्ह क्लास घेत असतो. जर आपल्याला लाईव्ह क्लास करायचा असेल तर आपण आमचा मोबाईल नंबर 9623550123 या नंबरवरती व्हॉट्सअपला फक्त हाय करून आपले रजिस्ट्रेशन करू शकता. फक्त तुम्ही तुमचे नाव, गाव आणि वर्ग आम्हाला पाठवा आणि रोज संध्याकाळी फ्रीमध्ये मोफत असा तुम्ही लाईव्ह क्लास रोज संध्याकाळी 7:30 ते 8:30 या वेळेला करू शकता. धन्यवाद. नमस्कार, शिक्षक ब्रँड चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त आणि चालू घडामोडीवर आधारित आपले आजचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, अमेरिकेने भारतावर किती टक्के टेरिफ लादला? पर्याय क्रमांक 1 12%.